नाशिकच्या येवला येथे पैठणी शेल्यावर गणपती बाप्पाची अप्रतिम प्रतिमा विणली गेली आहे. महिला विणकरांनी विशेषतः एका मुस्लिम महिलेच्या सहभागाने सांस्कृतिक एकतेचा अनोखा नमुना सादर केला आहे.
नाशिकच्या येवला येथील पैठणी विणकाम परंपरेत यंदा गणपती बाप्पाची रंगीबेरंगी प्रतिमा साकारली गेली आहे. महिला विणकारांनी रेशीम धाग्यांची नाजूक डिझाईनसह ही अप्रतिम कला सादर केली आहे. विशेष म्हणजे एका मुस्लिम महिला विणकाराने रंगसंगती आणि कौशल्याने गणरायाला अधिक सुंदर बनवलं. धर्मजातीच्या सीमा ओलांडणारा हा प्रयत्न सांस्कृतिक एकतेचं प्रतीक ठरला आहे.
माझं नाव नाजमीन अखिल शेख आहे. मी गणपतीच्या पैठणीच्या शेल्यावर गणपती काढलं आम्ही आणि आम्हाला खूप आनंद आहे याचा. आम्हाला अकरा दिवस पूर्ण झाले काढायला.
साधारण सर्व धर्माचे कारागीर माझ्याकडे आहे. त्यात मुस्लिम धर्माच्या ताई पण आहे. माझी मिसेस आणि मुस्लिम धर्माच्या ज्या ताई, त्यांच्याकडे आमच्या आमच्याकडे जो ऑर्डर आला होता शेला, त्याच्यावर आम्हाला गणपती बनवायचा होता. आणि गणपती साकारण्यासाठी माझी मिसेस व त्या मुस्लिम ताई यांनी दोघींनी एकदम मनापासून कष्ट घेऊन ती मूर्ती साधारण अकरा दिवसामध्ये पूर्ण केली. अकरा दिवसामध्ये आज ती पूर्ण झाली आहे आणि लूमवरून आम्ही ती काढून जी कारागिरा जिची ऑर्डर आहे त्याला आम्ही ती पाठवणार आहोत.